सर्वांना नमस्कार मी विवेक जॉन्सन जिल्हाधिकारी बीड मागच्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि आय एम डी द्वारे दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे पुढच्या दोन दिवस रेड आणि ऑरेंज अलर्ट याचा इशारा सुद्धा दिलेला आहे सर्वप्रथम मी बीडच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्व नदी सिंधफना असेल मांजरा असेल बिंदुसरा असेल गोदावरी असेल या सर्व नदीमध्ये मोठ्या प्रमाणे फ्लो चालू आहे मादलगाव धरण यापासून आमचं विसर्जन चालू आहे त्यामुळे या नदी काट्यावर असलेला सर्व गावकरी लोक तुम्ही सतर्कऱ्यांना खूप अत्यावश्यक आहे तुम्ही अत्यावश्यक नसेल तर घराच्या बाहेर पडू नका कुठल्याही परिस्थितीमध्ये पूरग्रस्त रस्ता असेल पूल असेल हे तुम्ही क्रॉस करण्याचा कुठलाही प्रयत्न करू नका या पूर्ण सिच्युएशन हॅन्डल करण्यासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक एनडीआरएफ च्या पथक आणि एक आर्मी चे पथक आपण स्टेशन केलेलं आहे अत्याजनक परिस्थिती असेल आपण आर्मी मार्फत आणि एनडीआरएफ मार्फत सुद्धा रेस्क्युमेशन करू शकतो आणि आपण कुठलाही प्रकारच्या स्थलांतर करायचं असेल शिफ्टिंग करायचं असेल तर त्याच्या सुद्धा पूर्ण लोकेशन सुद्धा प्रशासनने आयडेंटिफाय करून ठेवलेलं आहे तुम्हाला स्थलांतर केलेल्या ठिकाणामध्ये मध्ये सुद्धा सर्व सोयी सुविधा करण्यासाठी स्थानिक पातळीच्या प्रशासनाला सुद्धा सूचना दिलेल्या आहे त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या गाववर धोक्या असेल तर तुम्ही प्रशासनासोबत सहकार्य करणं अपेक्षित आहे आणि सुरक्षित स्थळावर तुम्ही स्थलांतर होणं अपेक्षित आहे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असेल यामध्ये कुठल्याही प्रकारच्या आपत्तीच्या परिस्थिती असेल तुम्ही या स्क्रीनवर दाखवलेला टोल फ्री नंबरमध्ये संपर्क करू शकतो त्यासोबत तुम्ही संबंधित तहसीलदार असेल तलाठी असेल या सर्वांना चोवीस तास त्यांच्या मोबाईल चालू ठेवण्यासाठी आणि त्यासोबत कुठलाही परिस्थिती असेल तर आमच्या टोल फ्री नंबरवर संपर्क करण्यासाठी आम्ही पूर्ण सूचना दिलेल्या आहे कुठल्याही प्रकारच्या तुम्हाला मदत असेल तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकतो त्यासाठी पूर्ण वेळ प्रशासन तुमच्यासाठी उपलब्ध आहे त्यासोबत मागच्या एक दहा दिवस मध्ये झालेल्या पाऊसच्या पंचनामाच्या प्रक्रिया सुद्धा आमच्या तलाठी स्तरावर आम्ही चालू केलेला आहे लोकल प्रशासन सुद्धा यामध्ये पूर्ण वेळ पंचनामा करण्यासाठी त्यासोबत घरामध्ये पाणी शिरलेलं असेल आपण ताबडतोब तसे कुटुंबांना आपण पाच हजार रुपये देतात आणि लवकरात लवकर आपण सुद्धा भरपूर ठिकाणी वाटप सुद्धा केलेलं आहे यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रकारच्या माहिती या फिर कुठलाही प्रकारच्या मदत भेटला नसेल तुम्ही आमच्यापर्यंत या टोल फ्री नंबरवर पोहोचू शकतो प्रशासन तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे आणि आपण सर्वजण सोबत या संग्रहातून लवकरच बाहेर पडू सर्वांना परत एकदा सहकार्य तुम्हा करण्यासाठी विनंती करतो आणि कुठलाही मदत पाहिजे असेल तर तुम्ही प्रशासनपर्यंत पोहोचू शकतो धन्यवाद